अकोला तालुक्यातील आपोती खुर्दमध्ये ग्रामपंचायतीच्या निष्काळजी कारभारामुळे नागरिकांच्या आरोग्यावर थेट परिणाम होत आहे. पाण्याचे वॉल्स बसवण्याचे काम अर्धवट ठेवल्याने उघड्या खड्ड्यात दूषित पाणी साचलं असून ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. अकोला तालुक्यातील आपोती खुर्द गावात विकासाच्या नावाखाली सुरू असलेला भोंगळ कारभार आता नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. ग्रामपंचायतीकडून पाण्याचे व्हॉल्व्ह बसवण्यासाठी रस्त्यावर मोठे मोठे खड्डे खोदण्यात आले, मात्र हे काम अर्ध्यावरच थांबवण्यात आलं. परिणामी या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर दूषित पाणी साचून दुर्गंधी पसरली आहे. डासांचा प्रादुर्भाव वाढल्याने ताप, डेंग्यू, मलेरिया सारख्या आजारांचा धोका निर्माण झाला आहे. गावकऱ्यांनी याबाबत अनेकदा तक्रारी करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. काम सुरू करण्यापूर्वी नियोजन का करण्यात आलं नाही? अर्धवट कामाला परवानगी कोणी दिली आणि या निष्काळजीपणाची जबाबदारी कोण घेणार, असे सवाल आता ग्रामस्थ विचारत आहेत. तातडीने काम पूर्ण न झाल्यास सव्वीस जानेवारी रोजी आंदोलन करण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे.
मी प्रवीण समाधान बुटे, राहणार आपोती खुर्द. आमच्या गावामध्ये वाल लिकेजसाठी गड्डे खणलेले आहे, ते अजून दुरुस्त पण झालेले नाही आहे ना लिकेज पण काढलेली नाही आहे. त्याचं दूषित पाणी आमच्या गावांना आम्हाला नळामधून पाया प्यायला मिळतं. त्यामुळे आमच्या गावामध्ये म्हणजे लोकांची आरोग्य धोका धोका होऊ शकतो. तरी ग्रामपंचायतने याकडे लक्ष द्या द्यावे. त्या गड्ड्यामध्ये रात्री बेरात्री कोणी पण पडू शकतो. यांनी गड्डे बिनधास्त खांदून ठेवलेले आहेत, पण लिकेज पण जोडलेले नाही आहे त्यांनी. तरी ग्रामपंचायतने सर्व लक्ष द्यावे, नाहीतर आम्ही सव्वीस जानेवारीला ग्रामसभेमध्ये यांना जबाब विचारणार आहोत.
सांगा लागते.
मी रवी चक्रधर आपोतीकर, आपोती खुर्द येथील रहिवासी असून गावातील सर्व वाल तसेच विविध ठिकाणी लिकेज अस आहे, तरी गावातील ग्रामपंचायत तसेच प्र प्रशासन, ग्रामसेवक, अधिकारी, चपराशी तसेच ल पाणी पाणी पुरवठा विभागातील पाणी सोडणारे वालमन हे यांना विविध तक्रारी केल्या असून हे क कोणत्याही गोष्टीवर लक्ष देत नाही. तसेच हे साचलेलं पाणी पाईपलाईनमध्ये मुरते, ते तेच आम्हाला पिणे पिण्यासाठी येते व विविध याच्यामुळे डास व डबके साचत आहेत, त्याच्यामुळे डास तयार होतात व लहान मुले तसेच डासांमुळे लहान मुले मुले बिमार पडत आहेत.